उद्या बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होत आहे. जो सरकारला त्यांनी वेळ दिला होता 24 डिसेंबरचा, तो संपण्यापूर्वी एक दिवस अगोदर उद्या ही सभा होणार आहे आणि यामुळं या सभेकडं राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र तत्पूर्वी बीडमध्ये जो हिंसाचार झाला होता त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर बीड पोलीस मात्र या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये असल्याचं चित्र आहे, कारण की सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर ज्या काही या ठिकाणी निर्णय घ्यायला पाहिजे होते ते सर्व घेतलेत. आपल्यासोबत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आहेत. नेमकं उद्या बंदोबस्त कसा असणार आहे, काय काय सुरक्षेसाठी उपाययोजना त्यांनी केल्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्या सभा होते, कशी सुरक्षेची व्यवस्था आहे, काय बंदोबस्त आहे?
उद्या श्री जरांगे पाटील यांची जी सभा आहे त्या सभेच्या अनुषंगाने आमचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने योग्य ते बंदोबस्त खबरदारी घेतलेली आहे. या सभेसाठी येणारे जे मराठा बांधव आहेत त्यांची पार्किंगची व्यवस्था ही आपण समन्वयक जे आहे मराठा मोर्चाचे जे समन्वयक आहे त्यांच्याशी समन्वय साधून पार्किंगच्या व्यवस्था निश्चित केलेल्या आहेत. त्या त्या ठिकाणी आवश्यक ते बोर्ड लावणे हे जे सुद्धा काम झालेलं आहे. आणि या पार्किंग कुठे कुठे असतील यात देखील या संदर्भात देखील मराठा समन्वयक समितीने व्हॉट्सॲप ग्रुपवर त्याची माहिती प्रसारित केलेली आहे आणि त्याशिवाय पोलीस विभागाने देखील व्हॉट्सॲप ग्रुपवर त्या संदर्भातली माहिती प्रसारित केलेली आहे. ट्रॅफिकला अडचण येऊ नये यासाठी आपण जो नॅशनल हायवे आहे धुळे सोलापूर रोड तो देखील आपण गडीमार्गे आणि पाडळशिंगी या ठिकाणी मांजरसुंबा येथून आपण डायव्हर्ट केलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात जे मोठी वाहनं आहेत ती आपण अडवून ठेवणार आहोत किंवा त्यांना डायव्हर्ट करणार आहोत आणि जी प्रवासी वाहतूक जी आहे त्यांना शक्य तितकं आपण अलाव करणार आहोत. ते त्या बाबतीत समन्वयकांशी चर्चा देखील झालेली आहे आणि अगदीच ऐनवेळी जर जास्त हायवे जर जामच होत असेल तर अशा वेळी आपण ते डायव्हर्जनची तयारी ठेवलेली आहे. त्याशिवाय ज्या बसेस आहे त्या बसेस देखील आपण प्लाय करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि जिथे जिथे आवश्यकता वाटेल त्या त्या ठिकाणी पोलिसांचा एस्कॉर्ट देऊन बसेस काढून घेण्याची आमची तयारी आहे. आणि या पूर्ण बंदोबस्तासाठी आपण या काही म्हणजे मी स्वतः असणार आहे, त्याशिवाय 2 ॲडिशनल SP, 6 DYSP, 55 अधिकारी आणि 700 कर्मचारी आपण नेमलेले आहेत. त्याशिवाय आपण 3 SRPFच्या कंपन्या आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, 600 होमगार्ड आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त लावतो आहोत. या दरम्यान जे काही समाजकंटकांनी कुठला या सभेचा गैरफायदा घेऊ नये किंवा कोणाचं काही चोरीमारी होऊ नये यासाठी देखील आपण प्लेन क्लोथमध्ये बंदोबस्त नेमतो आहोत आणि या जे समन्वयक मंडळ आहे यांच्याशी समन्वय साधून योग्य योग्य पद्धतीने बंदोबस्त नेमलेला आहे.
सर, खरं पाहिलं तर बीडमध्ये 30 ऑक्टोबरला दगडफेक जाळपोळीची घटना घडली. त्या दरम्यान अनेक आरोपी या ठिकाणी तुम्ही पकडलेले आहेत, काही फरार देखील आहेत, काही आणि काही आरोपी बाहेरचे देखील असल्याचं बोललं जात आहे. मात्र असा काही आता पुन्हा एकदा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आता जे आरोपी फरार आहेत ते येऊन काही गोंधळ घालू शकतात का? आणि जर असं काही झालं तर काय खबरदारी आहे, काय उपाययोजना आहेत?
नाही, या संदर्भात समन्वयक समितीशी आमची चर्चा झालेली आहे आणि समन्वयक समितीने देखील जर कोणी समाजकंटक असेल तर ते स्वतः देखील आमच्या ताब्यात देण्याचं त्यांचं नियोजन आहे आणि असं जर कोणी आढळून आलं तर निश्चितच पोलीस विभाग जो आहे तो याच्यामध्ये तत्परतेने राहीलच. शिवाय आपण CCTV कॅमेऱ्याचं देखील नियोजन केलेलं आहे. आमच्यातर्फे पोलीस विभागातर्फे आम्ही 10 CCTV कॅमेरे आणि समन्वय समितीने देखील याच्यामध्ये 10 CCTV कॅमेरे लावलेले आहेत. त्याशिवाय आम्ही ड्रोन कॅमेऱ्याचा देखील वापर करतो आहोत आणि या माध्यमाने असं कोणी समाजकंटक सुटणार नाही असं आम्हाला वाटतंय.
एकूणच जर पाहिलं तर ही शांततेत बैठक व्हावी, शांततेत सभा व्हावी यासाठी तुमचं आवाहन जनतेला काय असणार आहे, नागरिकांना काय असणार आहे, मराठा बांधवांना आणि OBC बांधवांना काय असणार आहे?
या संदर्भात सभा शांततेत राहावी यासाठी जे आंदोलक किंवा मराठा बांधव येतील त्यांनी आपली गाडी जे व्हेकल येणार ते व्हेकल योग्य ठिकाणी पार्क व्हावं, कुठेही ट्रॅफिक कंजेशन होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याशिवाय ज्या ठिकाणी पोलिसांच्या ज्या योग्य सूचना असतील त्या सूचनाचं पालन करावं आणि काही प्रक्षोभक गोष्टी घडू नये किंवा प्रक्षोभक घोषणा होऊ नये यासाठी देखील काळजी घेण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याशिवाय सोशल मीडियामध्ये जर काही प्रक्षोभक बाबी येत असतील तर त्या पोलीस विभागाच्या निदर्शनास आणून द्याव्या आणि जर काही असं प्रक्षोभक पोस्ट ज्या असतील त्याला रिॲक्ट न होता ते संयमाने आपण घेतलं तर निश्चितपणाने ही सभा चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो.
या सर्वांना काय इशारा असणार आहे पोलीस अधीक्षक म्हणून?
हा, जर कोणी असं कायदा हातात घेण्यासाठी किंवा सोशल मीडियावर काही प्रक्षोभक पोस्ट करत असेल तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू.
आपण पाहताय बीडमध्ये ही सभा होत आहे आणि या सभेच्या निमित्तानं बीड पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आहे, कारण की उद्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त असणार आहे. स्वतः पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे देखील सभास्थळी असणार आहेत. त्याचबरोबर 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 6 DYSP यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा बंदोबस्त असणार आहे. शिवाय SRPFच्या तुकड्या देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. त्यामुळे एकूणच या सभेकडं बीड जिल्ह्याचंच नाही तर राज्याचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे या सभास्थळावरून आता मनोज जरांगे पाटील काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.